अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रेमळ आणि सर्वात शक्तिशाली संदेश. आज तुम्हाला सांगत आहेत, आज तुम्हाला स्वामी सांगत आहेत, पुढील 10 मिनिटं तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकू शकतात. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. तुम्हाला कोणतीही अडथळे आली तरी स्वामी तुमच्या पाठीशी आहेत, तुमची काळजी घेणार आहेत, तुम्हाला प्रत्येक संकटातून नक्कीच बाहेर काढणार आहेत. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कृपया आपल्या सब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरावा. श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे ते भोग आहेत ना, ते तुमच्या मार्गातील नक्कीच दूर करतील आणि तुमच्या जीवनाचं सोनं करतील. पण सोनं होताना भट्टीतून भाजावं लागतं, हे तुम्ही नक्की विसरू नका. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या जीवनातील कितीही अडचणी, दुःख हे दूर होऊन आता तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख आणि शांती मिळणार आहे. तुम्हाला सर्व गोष्टींचे अनुभव येईल आणि तुम्हाला त्या सर्व कर्माचं तुमच्या चांगलं फळ मिळणार आहे. म्हणून नक्की लक्षात ठेवा, हिशोब मात्र कर्माचा होतो. कर्म चांगलं करा, नक्कीच तुमच्या पदरी चांगलंच फळ पडणार आहे. हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच शेवटपर्यंत बघा. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, यातना या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण हे आयुष्यभर पेरले जातील. स्वामी समर्थ महाराजांचे असेच संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामींची अशीच कृपादृष्टी अखंड राहील. स्वामी महाराज म्हणतात, अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणेवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल हिशोब तुम्ही करू नका. काही जिंकणं बाकी आहे, काही हरणं बाकी आहे, अजूनही आयुष्याचं पूर्ण सार बाकी आहे. आपण चाललोय आपल्या ध्येयपूर्तीकडे, आपण पहिल्या पानावर आहोत, अजून संपूर्ण पुस्तक बाकी आहे.
ह्या पूर्ण विश्वाला सूर्यप्रकाश देणारा सूर्यसुद्धा कधी ना कधी ढगानं झाकाळला जातो. त्याला सुद्धा ग्रहण लागतं. ज्याला आपण वाईट काळ म्हणतो तो प्रत्येकाच्या वाट्याला येतो. देवसुद्धा यामधून सुटले नाहीत. सांगण्याचा उद्देश लक्षात आला ना? आपल्याला पण अशा निराशाजनक काळातून जावं लागतं, तेव्हा नाराज व्हायचं नाही किंवा खचून जायचं नाही, पण काळ जाईल याची खात्री बाळगून सकारात्मक जागी ठेवायची. बाकी आपला अनुभव, जिद्द, चिकाटी, थोडा उशीर झाला तरी चालेल, पण यश आपलं असणारच आहे. म्हणून जीवनात आयुष्य हे आनंदानं जगायचं असेल तर आहे त्या परिस्थितीत समाधान मानावं लागेल व पुन्हा यापेक्षाही अधिक चांगल्या प्रकारे करता येतं, त्यासाठी सकारात्मक प्रयत्न करावे लागतात. रोज सकाळी परमेश्वर ह्या पृथ्वीवर सुखदुःखाची नाणी फेकत असतो. ज्याच्या हाती सुखाची नाणी पडतात तो सुखाचा व्यापार करतो, पण दुःखाची नाणी हाती पडूनही जो सुखाचा व्यापार करतो त्याला जीवन जगणं असं म्हणतात. म्हणून गेलेल्या क्षणांसाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणांसाठी मन मोकळंपणाने हात पुढं करा. कदाचित आयुष्य मागच्यापेक्षाही काहीतरी चांगलं घडू शकतं. घरात दिवे असूनही निरांजनातून मिळणारा सात्विक प्रकाश हा आपल्याला अधिक प्रसन्न करणारा ठरतो. सहवासातील माणसांचं देखील तसंच असतं. अनुभव घ्यायला लाखो पुस्तकं लागत नाहीत, पण लाखो पुस्तकं लिहायला मात्र खूप मोठा अनुभव लागतो. विचार करण्यासाठी बोलावं लागतंच असं नाही, पण बोलण्यासाठी विचार करावाच लागतो हे लक्षात घेतलं पाहिजे. काम करण्यासाठी नाव लागतंच असं नाही, पण नाव कमवण्यासाठी मात्र तुम्हाला अफाट कष्ट करावं लागतं. जी माणसं अशांत आहेत, सुख तिथं राहत नाही. बुद्धी कितीही चांगली असली तरी नशिबाशिवाय कर्म चांगलं नसेल तर काहीही जिंकता येत नाही. बिरबल बुद्धिमान होता, पण तो राजा होऊ शकला नाही. परिणाम काय होतील याचा विचार नंतर करा, पण जिथे चुकीचं दिसतंय त्याला विरोध नक्कीच करायला शिका. आपण कोणतंही काम करायला लागलो तर ते जमतं किंवा जमत नाही, यश येतं किंवा अपयश येतं. स्पर्धा असते तेव्हा विजय की हार, विजय खुश होतात तर हारले तर नाराज. खरं तर दोन्हीही प्रयत्न केलेले असतात, दोन्ही संघात गुणवत्ता असते, पण जो हारतो तो कुठंतरी कमी पडलेलाच असतो किंवा काहीतरी चूक घडलेली असते. अर्थात पराजय जरी झाला तरी प्रयत्न त्याने केलेले असतात. त्यामुळे पराजित झाल्याने नाराज न होता आपल्या त्रुटी शोधून त्या दुरुस्त करणं हे पुढील प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचं असतं.
एकदा अपयशी झालो म्हणजे संपलो असं नसतं, तर अजून थोड्या प्रयत्नांची गरज असते. प्रत्येकाला खोटं बोलणारी लोक गोड वाटतात आणि सत्य व स्पष्ट बोलणारी लोक कडू वाटतात, कारण हा निसर्गाचाच नियम आहे. गोड साखर व्याधी निर्माण करते, तर कडुलिंब औषध म्हणून वापरलं जातं. जीवनात प्रवास कधी सोपा नसतो, तो सोपा आपण करावा लागतो. कधी आयुष्यात अंदाजाने तर नजर अंदाजाने जिथे दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत आणि मन मोकळा करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातली रंगत वाढत असते. नामाने वासनेचे मूळ नाहीसे होते. म्हणून देहाने कर्तव्य करावे, मनाने स्मरणात राहावे, नामात राहावे, यात खरं कल्याण आहे. श्री स्वामी समर्थ. सर्व करावे पण त्याने सुखी झाले म्हणून नव्हे, तर नामात राहण्याने खरा आनंद होईल, तो उत्सव करून होणार नाही. क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावीही लागते. नातं टिकवायचं म्हटल्यावर कधी पुढाकार तर कधी माघारही घ्यावीच लागते. माणसानं आयुष्यात नक्की झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नको तिथं झुकलं तर लोक लगेच पायदळी तुडवून मोकळे होतात. म्हणून जीवन जगत असताना आपण केलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड निर्माण होतं, ते झाड आपल्याला कर्माचं फळ द्यायला लागतं, तेव्हा ते फळ गोड किंवा आंबट असो किंवा कडू असो, त्याचा आपल्याला सहवाद किंवा आस्वाद घ्यावाच लागतो. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. समजदार व्यक्तीसोबत केलेली काही वेळ चर्चा ही हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षा श्रेष्ठ ठरते आणि ती निष्फळ ठरत नाही. अनुभव घ्यायला लाखो पुस्तकं 100% लागतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कुणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेलं दुःख नेहमी सुख देऊन जातं. दुःखाचा विचार करत बसलं की समोर उभं असलेलं सुख ही डोळ्यांना दिसत नाही. विचारांची गुणवत्ता चांगली असली तर मोठ्यात मोठी स्वप्न साकार होण्यास वेळ लागत नाही. जगातली कोणतीही वस्तू कितीही महागडी का असेना, परंतु देवाने तुम्हाला जी झोप, शांती आणि आनंद दिला आहे त्यापेक्षा कोणतीच गोष्ट मौल्यवान नक्कीच नाही. माणसाचं यश हे कोणाच्या आधारावर नसतं, तर ते चांगल्या विचारावर असतं. कारण आधार नेहमी सोबत नसतो, परंतु चांगले विचार नेहमी सोबत असतात. ऐकणं महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे ते आचरणात आणणं. किती ऐकलं यापेक्षा आचरणात किती उतरवलं यावरच माणसाचं अपयश यश अवलंबून असतं.
माणसाला गरज पडली की आठवण येते, माणसांची गरज संपली की अडचण निर्माण होते. हा काही लोकांचा स्वभाव गुण असतो. वेळ हा असा एक तराजू आहे जो वाईट काळात आपल्या माणसांचं वजन आपल्याला बिनचूकपणे दाखवतो. ज्या दोन माणसांना एकमेकांना समजून घेण्याची जगातल्या दुसऱ्या कोणत्या माणसांची गरज लागत नाही, तिथंच खरं प्रेम नांदत असतं. आपला वाईट चिंतणाऱ्यापासून चार पावलं लांबच राहिलेलं बरं. त्या व्यक्तीशी नातं नसलेलंच बरं, कारण जिथं द्वेष आहे तिथे कधी चांगली भावना असू शकत नाही. त्या नात्याला अर्थ असू शकत नाही. ते नातं निथळ भावनेने जोडलेलं असून शकतच नाही. जो आपलं वाईट चिंततो तो व्यक्ती आपल्या असूच शकत नाही. आयुष्य काही गोष्टी अशा असतात की नशिबात जरी नसल्या तरी आठवणीत मात्र आयुष्यभर राहतात. अशा गोष्टींमुळेच आपल्याला आयुष्यात जगण्याची प्रेरणा आणि आनंद मिळतो. माणसाला गरजेपेक्षा जास्त मिळू लागलं की माणुसकी विसरून जातो. ज्या माणसाच्या मनातलं स्वार्थ नसतो तीच माणसं चुकीला चूक आणि बरोबरीला बरोबर म्हणायची किंमत ठेवतात. परिस्थितीची जाणीव असली की पावलं मापातच पडतात. आयुष्य आणि पुस्तकाचं व्याकरण सारखंच आहे. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडतं. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं दाखवत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. गर्वाशिवाय बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षेशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय प्रार्थना करणं हे सर्व खऱ्या नात्याची लक्षणं आहेत. म्हणून या जीवनात कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज वाऱ्याने उडणारा कोरडा पालापाचोळा तर कधी कालची नयनरम्य निसर्गाची पांघरलेली हिरवळ असते. जिथे निर्मिती आहे याचं निर्माल्य सुद्धा ठरलेलं असतं. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा आनंद घ्यायला शिका. जीवन हे क्षणभंगूर आहे, त्याला आनंदी बनवा. कारण दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. तक्रारीचा पाढा वाचणारे आयुष्याचं गणित कधीच बरोबर सोडवू शकत नाही. प्रत्येक गोष्ट समजून सांगायची नसते, तर काही गोष्टी समजून घ्यायच्याही असतात.
म्हणून समोरचा जेव्हा आपल्याशी बोलणं टाळतो तेव्हा समजून जायचं असतं, त्या नात्याला पूर्णविराम द्यायची असते, वेळ आलेली आहे. कारण जबरदस्तीचं बोलणं कधीच जिव्हाळा निर्माण करत नाही. काही काही वेदनांचा शब्दांना भारही पेलवत नाही. प्रत्येकाच्या स्वभावाची छटा समजणं अशक्यच, म्हणून कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात आणि पुढे काय करावं लागेल हे डोक्यात ठेवणं जास्त महत्त्वाचं असतं. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका. चालता चालता लोक विश्वास करतात हो. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणं मला जास्त आवडतं. श्री स्वामी समर्थ. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.